कैलासवासी शिरीषजी वटे, हो, आता ते आपल्यात नाहीत. तर शिरीषजी नऊ जुलै एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये प्रचारक म्हणून निघाले. सुरुवातीला ते चिखलीत नगरप्रचारक होते. नंतर अमरावतीला जिल्हा प्रचारक म्हणून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला. त्यानंतर भंडारा, रामटेक, खापरी येथे त्यांनी संघकार्य वाढवलं. त्यानंतर खापरी येथे भारतीय उत्कर्ष मंडळाच्या विवेकानंद मेडिकल मिशन आणि भारतीय उत्कर्ष मंडळाची शाळा या दोन्हीचे समन्वयक म्हणून त्यांना जबाबदारी देण्यात आली. ती जबाबदारी देखील त्यांनी अत्यंत उत्साहानं आणि आनंदानं पार पाडली. खापरी परिसरात वसुबारसला गोपूजनाच्या कार्यक्रमाची त्यांनी सुरुवात देखील केली. त्यानंतर त्यांना संघ मुख्यालयात मुख्यालयाचं प्रमुख व्यवस्थापक म्हणून काम देण्यात आलं. त्यांच्याच काळात संघ मुख्यालयाचं बांधकाम देखील झालं. त्यानंतर कामाच्या सोयीसाठी त्यांना रेशीमबाग येथे स्थानांतरित करण्यात आलं. तिथे देखील त्यांनी अत्यंत जबाबदारीनं दिलेलं काम पार पाडलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने वेळोवेळी दिलेल्या सगळ्या जबाबदाऱ्या त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे, पूर्ण ताकदीने, सौहार्दपूर्ण रीतीनं हाताळल्या. हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचं विशेष होतं. त्यांच्या व्यक्तिमत्वाला अनेक पैलू होते. त्यांच्या सप्तरंगी व्यक्तिमत्वातला एक सगळ्यात आकर्षक पैलू म्हणजे ते पर्यावरण रक्षक होते, पर्यावरण प्रेमी देखील होते. त्यांच्या या पर्यावरण रक्षणाच्या पैलूचा सविस्तर आढावा घेणारा एक लेख श्री रणदीप बिसने यांनी लिहिलेला आहे. हा लेख सुजाता सोहनी यांच्या आवाजात Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलवरून आज प्रसारित करीत आहे. हा लेख आवडला तर या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा लेख शेअरचं बटन वापरून इतर संघ स्वयंसेवक, संघ समर्थक, संघप्रेमी, संघाचे हितचिंतक या सगळ्यांना पाठवावा ही सादर सप्रेम विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
शिरीषजी आणि पर्यावरण. संघाचे प्रचारक असलेले माननीय शिरीषजी यांनी परवा इहलोकीची यात्रा संपवून परलोकी प्रस्थान केले. शिरीषजींचा मला आयुष्यातील महत्त्वाच्या काळात सहवास लाभला. या काळात शिरीषजींच्या अनेक पैलूंचे दर्शन घडले. यात त्यांची पर्यावरणविषयक सजगता जवळून अनुभवता आली. आज पर्यावरण दिन, त्या निमित्ताने हा लेखन प्रपंच.
शिरीषजींचा जन्म, बालपण व शिक्षण जरी शहरात झाले असले तरी प्रचारकीय जीवनाची सुरुवात खेड्यापासून झाली. घरात मुळातच आईच्या सुसंस्कारांनी समृद्ध असलेले बालपण ग्रामीण भागात कार्य करताना त्यावर त्यांनी निसर्ग प्रेमाचा मुलामा चढविला. अतिशय तल्लख बुद्धिमत्तेचे असलेल्या शिरीषजींनी नंतर पर्यावरणपूरक सवयींना आपले नित्यक्रमात अंगीकृत केले. वृक्षप्रेम, स्वच्छता, औषधी वनस्पती, मातीशी मैत्री, सेंद्रिय शेतीचे प्रयोग, पर्यावरण स्नेही घरे, रस्ते, बियांची रोपे बनवणे या बाबी ते सतत साकारत असत. योगायोगाने त्यांना खापरी येथील ग्रामीण प्रकल्पाचे प्रमुख केल्यानंतर तर त्यांनी मनसोक्त प्रयोग केले. आज आपण कधी खापरी प्रकल्पात गेले तर त्या विचारांचे दृश्य स्वरूप जाणवेल. झाडांवर त्यांचे अतूट प्रेम. त्यांनी फुलविलेल्या बागेतली फुले कोणी तोडलेली त्यांना आवडत नसे. झाडांची फुले झाडांवरच शोभतात असे त्यांचे मत होते. पण सामाजिक प्रकल्प असल्याने तोडणाऱ्यांना सहज बोलू शकत नव्हते. पण खाजगीत मला सांगायचे. त्यांनी जपलेल्या चिकूची झाडे आजही भरपूर फळतात. कमळाची फुले फुलविणारे माळी म्हणून मी प्रथम त्यांनाच पाहिले. शेतकऱ्यांनी धान्य कधी पेरायचे याचे त्यांचे सूक्ष्म चिंतन होते. ते खूप दुःखी व्हायचे ते रासायनिक खतांचा सर्रास वापर बघून. खापरी येथील गाईचे शेण समर्पक वापरू शकणाऱ्यांना ते वापरायला सुचवायचे. देशी वृक्ष, विदेशी वृक्ष कोणते यांचा त्यांचा सखोल अभ्यास होता. कोणत्या झाडावर कोणते पक्षी सहज येतात याचेही त्यांचे सूक्ष्म निरीक्षण होते. त्यांचे पैतृक घर मी पाहिले तेव्हा मला आश्चर्य वाटलं होतं की इतके शहरी जीवनात वावरलेले शिरीषजी ग्रामीण जीवनाबद्दल, जंगलाविषयी, शेतीविषयी, वृक्ष, पशु, पक्षी याबद्दल जाणायचे. बियांपासून रोपे बनवायचा त्यांना जणू छंदच होता. शिरीषजींसोबत आम्ही माझ्या गावाला गेलो असताना सुद्धा खूप बिया गावातून आणल्या होत्या. त्यात बहावा, मोह, चिंच, सीताफळ, पिकलेले पेरू, लौकी, दुधी भोपळा त्यांना फार आवडायचा. घेऊन येताच त्यांची रोपे लावली होती.
स्वर्गीय सुदर्शनजींचा शिरीषवर लोभ होता, तो त्यांचा याच पर्यावरण स्नेही स्वभावामुळे. खापरी छात्रावासात स्वयंपाकघरात काकू एखाद्या वेळी अनुपस्थित असल्या की शिरीषजींच्या हातचे खायला मिळायचे. तेव्हा स्वयंपाकघरातील विज्ञान खरेखुरे कळले. कुठल्या मसाल्याचे कुठले फायदे, किती शिजवायचे, कसे शिजवायचे याबद्दल शिरीषजी पारंगत होते. दुधापासून दही, तूप अशा गोष्टी स्वतः बनवायचे. खापरी सोडल्यानंतरही माझ्या कॅमेऱ्यातून मला न उमगलेली पक्षीविषयक माहिती शिरीषजींकडून जाणून घ्यायचो. शिरीषजी तत्काळ समाधान करायचे. चा संपर्क अतिशय तगडा होता. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रातील दिग्गजांशी त्यांचा सहज परिचय होता. हे त्यांना जाणणारे जाणतातच. त्यात पक्षी निरीक्षक, शेती अभ्यासक, पशु अभ्यासक अशा लोकांची तर नित्याचाच. अनेक असे जाणकार शिरीषजींना भेटायला खापरीत यायचे. त्यांच्या संवादादरम्यान अशा विषयांचा उहापोह व्हायचा. असे हे आमचे शिरीषजी पर्यावरणाचे घनिष्ठ मित्र होते. आज जागतिक पर्यावरण दिनी त्यांचे विशेष स्मरण. शतशः नमन.